आज आपण बनवले पालकचे पराठे.
जय श्रीराम.
त्यासाठी पालक घेतला, थोडीशी चवीपुरता कोथिंबीर घेतली, मस्त बारीक कापून घेतली, स्वच्छ पाण्याने धुवून घेतली. आणि आता आपण इथं मिरची, लसूण ल मिक्सरला थोडंसं बारीक करून घ्यायचं आणि हे पालक कोथिंबीर थोडंसं हे पण फिरवून घेतलं. आणि इथं आता धना पावडर, हळद, थोडंसं चवीला लाल मिरची पावडर, ओवा आणि तिळी पण टाकली बरं का थोडीशी, आणि चवीपुरता मीठ टाकलं. इथं आता घेतलं आपण बेसन, ज्वारीचं पीठ, दोन वाटी गव्हाचं पीठ आणि चांगला गोळा करून मळून घ्यायचा आता. आणि चवीला खूप भारी लागतात. आणि हे बघा, आपण आता लाटून घेऊ पराठे. तुम्ही पण करून खाऊन बघा आणि लाईक पण करा, शेअर पण करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, मऊ लुसलुशीत पराठे इथं आपण बनवले आता. हे बघा किती भारी झाले पराठे. आणि इथं आपण घेतली शेंगदाण्याची चटणी आणि थोडीशी दही. हे बघा, तुम्ही पण करा, खाऊन बघा. बाय, नमस्कार.